मित्रांनो तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही माहिती असणार आहे आपल्या ती शेतकरी बांधवांसाठी, तसेच जे शेतकरी जे व्यक्ती शेतीसोबत एक जोडधंदा म्हणून एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमच्यासाठी एक नवीन महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर या योजनेचं नाव आहे शेतकरी समृद्धी योजना. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचा स्वतःचा दुधाचा व्यवसाय, दुग्धजन्य व्यवसाय जर सुरू करायचा असेल, दूध उत्पादन व्यवसाय सुरू करायचा असेल तर महाराष्ट्र सरकार इथे तुम्हाला पन्नास टक्के अनुदान इथे देत आहे. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला पण तुमचा स्वतःचा दुधाचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर महाराष्ट्र सरकार इथे तुम्हाला पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान देत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर या योजनेसाठी आपण ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकतो, पात्रता काय काय लागेल, अर्ज कुठे करावा लागेल, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील याबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अशा प्रकारे महत्त्वपूर्ण योजना आहे. यामध्ये काय म्हटलं आहे, कृषी समृद्धी योजना. तर कृषी समृद्धी योजनेअंतर्गत दुग्ध उत्पादनासाठी पन्नास टक्के अनुदान इथे देण्यात येत आहे. तर ही महत्त्वपूर्ण योजना जे काही दुग्ध उत्पादक असणार आहे त्यांच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे. तर या योजनेची महत्त्वपूर्ण डिटेल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या योजनेअंतर्गत लाभार्थी कोण असणार आहे, तर जे डेअरी किंवा दूध संघाला दूध पुरवणार शेतकरी असणार आहेत असे शेतकरी या योजनेचा लाभ इथे घेऊ शकतात. सरकारी खाजगी दूध संस्थेचे सभासदसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता यासाठी काही अटी आवश्यक दिलेल्या आहेत ज्या की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. तर यामध्ये किमान सहा दुधाळ जनावरे असावीत. म्हणजेच तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करून लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे किमान सहा दुधाळ जनावरे असले पाहिजे, ज्यामध्ये गाय म्हैस असावीत. जनावरांच्या कानात एन डी एल एफ बिल्ला आवश्यक आहे. <clears throat> तुम्ही जर पाहिलं असेल कुठे जनावरांच्या कानामध्ये एक पिवळ्या कलरचं एन डी एल एमचा एक बिल्ला असतो, तो बिल्ला तुमच्या जनावरांच्या कानामध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर भारत पशुधन ॲपवर तुमची नोंदणी अनिवार्य असणार आहे. जर नोंदणी नसेल तर सिम्पली तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. एक तुम्हाला झलक पण दाखवतो. येथे जायचं, प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर भारत येथे तुम्हाला भारत पशुधन ॲप हे तुम्हाला सर्च करायचं आहे. भारत पशुधन ॲप अशा प्रकारे मित्रांनो ॲप असणार आहे. हे पाहू शकता. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून याच्यावर तुम्हाला रजिस्टर हे करायचं आहे. इथे पाहू शकता user I D log in दिलेला आहे. सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करून तुम्हाला इथे तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे, ज्यामध्ये तुमची पूर्ण ओव्हरऑल डिटेल इथे मेन्शन केली जाते. ओके, यानंतर तुम्हाला मागील तीन महिन्यापासून दूध पुरवठा करत असल्याचे प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक लागणार आहे.
अशा प्रकारे किमान चार अटी इथे दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला मान्य असणे आवश्यक आहे. ज्यामध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या योजनेची अर्ज करण्याची अंतिम तारीख ही बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत ऑनलाईन ऑफलाईन अर्ज इथे करू शकता, कारण की अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. आता तुम्हा सर्वांना क्वेश्चन पडला असेल नेमका आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोपी आहे. संबंधित तालुका पंचायत समितीच्या पशुधन विभागाकडे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज इथे करायचा आहे. जवळचं जे काय पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे, तिथे कृषी समृद्धी योजना या योजनेसाठी अर्ज करायचा आहे किंवा मला एक नवीन दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे, दूध उत्पादन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यासाठी एक नवी जी काही योजना आहे त्या योजनेसाठी तुम्ही इथे अर्ज करू शकता तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन. यानंतर मिल्किंग मशीन निवड प्रक्रिया पण इथे दिलेली आहे, म्हणजे याच्यात तांत्रिक मानक पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांची निवड कम्प्युटराइज्ड रँडमायझेशन पद्धतीने निवड केली जाते. अनुदान डेबिटद्वारे थेट तुमच्या खात्यावर जमा केले जाते. योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे, स्वच्छ दूध उत्पादनाला प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविणे आणि महत्त्वाची बाब म्हणजे भारत पशुधन ॲपवर नोंदणी करणे आवश्यक आहे, हे तुम्हाला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे इथे पात्रता आणि जी काय आवश्यक माहिती इथे दिलेली आहे. यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर सिम्पली तुमच्या जवळची जी काय पंचायत समिती असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज इथे करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आहे जी की शेतकरी बांधवांसाठी जे काही दुग्ध उत्पादक असणार आहे त्यांच्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.